एअरपोर्टवरच सोनालीने सरळ पुण्याला तिच्या घरापर्यंत पोहोचवणारी बस घेतली. एअरपोर्टवर तिला घ्यायला घरचे कोणीच आले नव्हते. तीन चार तासातच तिची बस घराच्या दारात पोहोचली, पण गाडीच्या आवाजानेही बाहेर कोणी आले नाही. शेवटी सोनालीनेच तिच्या बॅगा उतरवून घेतल्या व फाटक ढकलून बॅगा ओढत ओढतच ती बंगल्याच्या व्हरांड्यापाशी पोहोचली. तिने दारावरची बेल वाजवली तसे तिच्या आईनेच दार उघडले. दोन वर्षाने आलेल्या सोनालीला बघून तिच्या आईला खूप आनंद झाला. घरात दुसरे कोणीच दिसत नसल्याने सोनालीने आईला विचारले की दादा, वहिनी आणि बाबा कुठे आहेत? मला तर वाटले होते मामा आणि मामी सुद्धा इथेच भेटतील. आईने तिला आधी हातपाय धुवून यायला सांगितले. सोनाली फ्रेश होऊन स्वयंपाकघरात आली आणि आईने बनवलेली कॉफी घेत घेतच आईला म्हणाली, आता सांग सगळे कुठे आहेत ते? आई म्हणाली, अगं महिन्याभरापूर्वी कोकणात राहणारी तुझी आजी वारली. तुला आठवते का गं तुझी आजी? तू एक दोनदाच तिला पाहिले असशील. सोनाली म्हणाली, नीट नाही पण अंधुक अंधुक आठवतेय. आई म्हणाली, तुझी आजी एकटीच्या एकटी वाडीवर राहायची आणि बरोबर फक्त ती रखमा असायची. तर ती महिन्याभरापूर्वी वारली. आज तिला जाऊन महिना झाला आहे आणि काहीतरी मासिक श्राद्धाचा विधी आहे, त्यासाठी सगळे वाडीवर गेले आहेत आणि आता उद्या आपल्यालाही जायचे आहे. सोनाली याआधी वाडीवर कधीच गेली नव्हती, त्यामुळे वाडीवर जायचे हे ऐकून सोनाली जरा निराश झाली. पण तिच्याकडे पर्याय नव्हता. तिला वाडीवर जावेच लागणार होते. दुसऱ्या दिवशी सकाळच्या एसटीने त्या दोघी वाडीवर जायला निघाल्या. वाडीवर पोहोचायला संध्याकाळ होणार असल्याने सोनालीने आईला विचारले, बाबा स्टँडवर घ्यायला येणार आहेत का? तेव्हा आई म्हणाली, आपल्याला स्टँडवर उतरायचेच नाहीये. श्रीवर्धन सोडले की पुढे चार पाच मैलांवर फाटा लागतो, तिथे बस थांबेल, तिथेच बाबा जीप घेऊन येणार आहेत. हे ऐकून सोनाली म्हणाली, म्हणजे आजीचे गाव खूपच लहान आहे वाटतं. आई म्हणाली, गावबीव काही नाही, ती वाट सरळ तुझ्या आजीच्या वाडीवरच जाते. सोनालीला काही कळले नाही. आई म्हणाली, तुला प्रत्यक्ष पाहिल्यावर कळेल. बाहेरचे नजारे बघत बघत त्या दोघींचा प्रवास सुरू होता. शेवटी त्यांचा स्टॉप म्हणजेच तो फाटा आला आणि त्या दोघी तिथे उतरल्या. इतक्यात बाबांची जीप सुद्धा तिथे येऊन पोहोचली. सोनालीला घ्यायला बाबा आणि तिचा रघुमामा सुद्धा आला होता. सोनालीला बघून दोघांनाही खूप आनंद झाला. रघुमामाने लगेच बॅगा गाडीत चढवल्या आणि सोनालीला पुढे बाबांच्या बाजूला बसायला सांगितले. सोनालीने बाबांना विचारले की मला घ्यायला तुम्ही का आलात, दादा का नाही आला? यावर दादा, वहिनी आणि मामी कालच वाडीवरून परत गेल्याचे बाबांनी सांगितले. म्हणाले, दादाच्या मुलांची शाळा आहे आणि मामीची सुद्धा नोकरी आहे, पण आता इथेच आहेस तर पडेल गाठ.
रघुमामा म्हणाला, मी तुला खरे कारण सांगतो. अगं, आनंदला आणि तुझ्या वहिनीला वाडीवर राहायला आवडत नाही आणि तुझ्या मामीचेही तेच कारण आहे. सोनालीला काहीच समजत नव्हते. शेवटी ती गाडीत बसली. गाडी वाडीकडे निघाली. कच्चा रस्ता असल्याने गाडी सांभाळून चालवावी लागत होती. सोनालीच्या मनात विचार आला की गाडीवाल्यांनाच फक्त वाडीवर जाणे शक्य होते का, आणि कधी चुकामुक झाली तर? डोक्यात हे विचार सुरू असतानाच तिचे लक्ष बाहेर गेले. इतका वेळ हमरस्त्यावरून येताना दोन्ही बाजूंना नारळ सुपारीच्या बागा असलेल्या तिने पाहिल्या होत्या, पण हा रस्ता तर अगदी पांढऱ्या रेताड जमिनीतून जात होता. बाबांनी घड्याळात पाहिले आणि गाडीचा वेग वाढवला. मामा सुद्धा खिडकीतून पुढे पाहत, गोविंदा जरा घाई कर असे म्हणू लागला. बाबांनी गाडीचा वेग वाढवला तसे रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे जोरजोरात धक्के बसू लागले. सोनालीला कशाचाच अर्थ समजत नव्हता. गाडी एक छोटासा चढ चढून वर आली तसे समोर सगळीकडे पाणी पसरलेले तिला दिसले. बाबांनी गाडीचा वेग अजूनच वाढवला तसे सोनाली जोरात ओरडली, पण बाबा काही थांबले नाहीत. गाडी पाण्यात शिरली तसे दोन्ही बाजूंनी पाण्याचे उंच फवारे उडू लागले. पाणी फुटभर खोल असले तरी त्याचा विस्तार मात्र चांगला दोन अडीचशे फूट होता. शेवटी गाडी पाण्यातून बाहेर आल्यावर शे दीडशे फूट पुढे गेल्यानंतर बाबांनी गाडी थांबवली. सगळे खाली उतरले. आता दिवस मावळायला आला होता. समोरच्या पाण्याकडे बघत सोनाली म्हणाली, बाबा तुम्ही केवढा मोठा धोका पत्करलात. बाबा म्हणाले, आपल्याला थोडा उशीरच झाला. ही संध्याकाळच्या भरतीची वेळ आहे. सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन्ही वेळेला खाडीला भरती येते आणि वाडीची वाट पाण्याखाली जाते. त्यामुळे या वेळा तेवढ्या सांभाळाव्या लागतात. सोनालीने आश्चर्याने विचारले की तुमच्याकडे गाडी आहे म्हणून ठीक आहे, पण बाकी जे या गावात राहतात त्यांचे काय? बाबा म्हणाले, गाव? इथे गावबीव काही नाहीये. इथे फक्त तुझ्या आजीचीच वाडी आहे. सोनालीच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे बघून रघुमामा म्हणाला, अगं तुझ्या आजीच्या वाडीच्या दोन्ही बाजूला खाडी आहे आणि भरती आली की सगळ्या वाडीलाच पाण्याचा वेढा पडतो. इथे आसपास शेतीसाठी बागेसाठी जमीनच नाहीये, त्यामुळे इथे कोणीही राहत नाही. पण मग आजी कशी इथे राहायची? असे सोनालीने विचारले. बाबा म्हणाले, आजी जेव्हा सून म्हणून वाडीवर आली तेव्हाही तिथे तिसऱ्या चौथ्या पिढीचा राबता होता आणि इतक्या पूर्वीचा इतिहास कोणाला माहीत असणार? सगळे पुन्हा गाडीत बसले. दीड दोन मैल पुढे आल्यावर गाडी एका इमारतीसमोर येऊन उभी राहिली. जीप घराच्या उजव्या बाजूने आली आणि वळण घेऊन थांबली. गाडीच्या डाव्या हाताला दुमजली घर होते. त्या घरासमोर मोठा मांडव होता आणि समोरच शंभर एक पावलांवर आणखी एक दुमजली घर होते आणि उजव्या हाताला पोफळीची वाडी सुरू होत होती. त्या घराच्या मागेच समुद्राची फेसाळती कड दिसत होती.
त्या समुद्राच्या आवाजाशिवाय इतर कुठलाही आवाज, हालचाल तिथे नव्हती. एक विलक्षण स्तब्धता होती. ते सगळे पाहून सोनालीच्या मनात आले की बाबांनी मला इथे एकदाही का आणले नसेल? या आधीच इथे घेऊन आले असते तर निदान आजीची गाठ तरी पडली असती. पण तिला कुठे माहीत होते की आजीनेच तिच्या बाबांना सांगितले होते की काहीही झाले तरी सोनालीला वाडीवर घेऊन यायचे नाही. इतकेच नाही तर आजी गोविंदरावांना म्हणाली होती की मी गेल्यावर माझ्या अस्थी सुद्धा या घरात आणायच्या नाहीत. नोकरीतून रिटायर झाल्यावर सुद्धा पैशाच्या मोहाला बळी पडून इथे राहायला येऊ नकोस आणि कधी सुट्टीला आलास तरी एकटे दुकटे न येता आठ दहा जण मिळून या. आजीने तर इथपर्यंत सांगितले होते की माझ्यानंतर या दोन्ही घरांना आग लावून दे आणि पुन्हा इथे कधी येऊ नकोस. आजीला माहीत होते गोविंदराव यातले काही ऐकणार नाही, पण तिचे आयुष्य इथे गेले होते आणि म्हणूनच तिने हे सगळे त्यांना सांगितले होते. आता अंधार पडला होता. बाहेर वरांड्यात दिवा लागला होता. खरे तर तिथे विजेची काहीच सोय नव्हती, पण गोविंदरावांनी आजी नको म्हणत असतानाही जनरेटर बसवून घेतला आणि पंखे, फ्रीज, टीव्ही अशा सगळ्या सुविधा आजीला उपलब्ध करून दिल्या. आजीला खरे तर या सगळ्याची काहीच गरज नव्हती. ती नेहमी म्हणायची, गोविंदा, काही काही वेळा अंधारच बरा. काही काही गोष्टी अंधारात लपलेल्या असतात त्याच बऱ्या असतात. सगळे पायऱ्या चढून वरांड्यात आले तेव्हा दारापाशी अंगाने शिडशिडीत, काळी, मध्यम उंचीची, पिकलेल्या केसांची, मणुक्यांसारख्या काळ्या डोळ्यांची एक वयस्कर बाई उभी होती. सोनालीच्या आईने त्या बाईची ओळख ही रखमा गेली कितीतरी वर्ष हीच वाडीवर आजीच्या सोबत राहत आहे अशी करून दिली. खरे तर रखमा गोविंदरावांच्या जन्माच्याही आधीपासून वाडीवर राहत होती. पंधरा सोळा वर्षांची रखमा दांडेकरांच्या घरी कामाला लागली आणि नंतर त्यांच्यातलीच एक होऊन गेली. गोविंदा तिला मुलासारखाच होता. गोविंदा नोकरीसाठी वाडी सोडून गेल्यावर आणि पतीच्या मृत्यूनंतर या रखमाच्या आधारानेच आजी वाडीवर एकटी राहिली होती. घर खूप मोठे होते. खाली सहा प्रशस्त खोल्या होत्या. प्रत्येक खोलीला वरांड्यात उघडणारे दार होते. मधल्या खोलीतून वरच्या मजल्याकडे जिना गेला होता. खाली स्वयंपाकघर होते आणि तिथेच डायनिंग टेबल होता. तसेच एक दिवाणखाना, तसेच पेट्या, ट्रंक, पोती, बासनात गुंडाळलेली काही पार्सल इत्यादी गोष्टी ठेवलेली एक सामानाची खोली आणि एक रखमाची खोली होती.
सगळे येऊन दिवाणखान्यात बसले. रखमाने सगळ्यांसाठी चहा आणला. चहा पिऊन झाल्यावर रघुमामा सोनालीला घेऊन वरच्या मजल्यावर गेला. तिथे चार खोल्या होत्या. त्यातल्या एकात रघुमामा आणि दुसऱ्या खोलीत आई बाबा राहत होते. दोन खोल्या रिकाम्या होत्या. रघुमामा म्हणाला, तुला त्यातली हवी ती खोली घे. सोनालीने जी खोली निवडली तिला पश्चिमेला खिडकी होती. खिडकीतून लांबवरचा देखावा दिसत होता. फेसाळता सागर दिसत होता. सोनाली फ्रेश झाली आणि खोलीत कॉटवर आरामात बसली. डावीकडे असलेल्या खिडकीतून समोरचे ते दुसरे घर दिसत होते. सोनाली खिडकीजवळ जाऊन ते दुसरे घर निरखून पाहू लागली. ते घर सुद्धा अगदी या घरासारखेच दुमजली होते. समोर व्हरांडाही होता, पण व्हरांड्यात उघडणारी सर्व दारं, खिडक्या, वरच्या मजल्यावरच्या सर्व खिडक्या बंद केलेल्या होत्या. तिथे कोणी राहत असेल असे दिसत नव्हते, कारण लहानसा दिवाही तिथे लागलेला नव्हता. त्या संपूर्ण घरावरच उदासीनतेचा, खिन्नतेचा प्रभाव जाणवत होता.